महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता अखेर कधी जमा होणार याबाबत अखेर आता अधिकृत अशी तारीख सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. आज या ठिकाणी यादी प्रसिद्ध झाली आहे. ज्या दिवसाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार, त्याचबाबत आज सर्वात महत्त्वाची बातमी स्वतः उपमुख्यमंत्री बघा एकनाथजी शिंदे साहेबांनी दिली आहे. यांनी असे स्पष्टपणे सांगितलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता कधी मिळणार. तर बघा, ज्या दिवसाची तुम्ही वाट पाहिली होती तो दिवस आता आलेला आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, हा हप्ता सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही. काही अटीची पूर्तता शेतकऱ्यांना करावी लागेल तरच हा हप्ता मिळणार असे या ठिकाणी काल रात्रीच्या बैठकीमध्ये स्पष्ट करण्यात आलं आहे. त्यामुळे अर्जंट ही कामे शेतकऱ्याला करावी लागणार तरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता मिळणार. आता फक्त एका मिनिटामध्ये आपण पाहून घेऊया की तुम्हाला कोणते महत्त्वाचे काम करायचे आहे जे केल्यावर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेची रक्कम जमा होणार आहे. चला तर मग या ठिकाणी ते अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. म्हणजे की बातमी अशी आहे, राज्यामधील सर्व शेतकऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघणाऱ्या सर्व शेतकऱ्याला ही महत्त्वाची बातमी आणि आनंदाची बातमी आता मुख्यमंत्री साहेबांनी व उपमुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. सोशल मीडियावर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आज मिळणार, उद्या मिळणार अशा प्रकारच्या बऱ्याच दिवसापासून बातम्या सुरू होत्या. पण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम न जमा झाल्यामुळे त्यांच्यामध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले होते. त्यामुळे बघा, नमोच्या हप्त्यावरून पत्रकारांनी मुख्यमंत्र्यांना विचारले की नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार, कारण शेतकऱ्यांमध्ये हप्त्यांची पैशांची गरज आहे, शेतकरी संभ्रमामध्ये आहे की ही योजना तर बंद नाही झाली, त्यामुळे नमोचा हप्ता नेमका कधी येणार आहे याची आतुरतेने वाट शेतकरी बघत आहे. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता नेमका कधी मिळणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष वेधले होते. परंतु आता एक सर्वात महत्त्वाची बातमी स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. बघा, यातच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी अत्यंत महत्त्वाची माहिती अशी दिली आहे, आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे असे म्हणायला आता कसलीच हरकत पडणार नाही, कारण सरकारच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डी बी टीच्या माध्यमातून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार आहे. या संदर्भामधील बघा सर्वात मोठी आणि अत्यंत महत्त्वाची बातमी आपण या ठिकाणी या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. त्यासाठी व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर या ठिकाणी एक लाईक ठोका. आता शेतकरी बांधवांनो बघा, आता नाही का फक्त फक्त लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत या ठिकाणी पाहायला गेलं तर आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्त्याच्या बघा संदर्भातील राज्यातील शेतकऱ्याला अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची दिलासा देणारी बातमी आज या ठिकाणी ठरत आहे. तर मग बघा मित्रांनो, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बघा पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये जमा झाले आहेत आणि ते जमा झाल्यानंतर जवळपास या ठिकाणी बघा पंचवीस दिवस या ठिकाणी निघून गेलेले आहे. बघा या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे या ठिकाणी दहा ते पंधरा दिवसांच्या ठिकाणी हो जमा होतात, परंतु या ठिकाणी बघा ते दहा ते पंधरा दिवसामध्ये पैसे जमा झालेले नाही. परंतु ह्यावेळेस बरेच दिवस उलटून गेले तरी अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा न झाल्यामुळे नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार हा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. बघा त्याच प्रश्नाचे उत्तर आज कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या बघा काही अफवा पसरल्या होत्या, म्हणजे की नमो शेतकरी योजना ही बंद झाली, त्यानंतर कृषी समृद्धी योजनेसाठी या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा बघा बघा जो का पैसा आहे तो वगळला जाणार आहे, अशा पद्धतीच्या ज्या काय चर्चा सुरू होत्या या सरसकट खोट्या असून या चर्चांना बघा आता कृषी विभागाच्या माध्यमातून खंडन करण्यात आलेलं आहे. म्हणजे की बघा आता नेमकं नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार हा सर्व शेतकऱ्याचा प्रश्न होता. कृषी विभागाच्या माध्यमातून नमो शेतकरी बघा जी काय योजना आहे या योजनेचा हप्ता आता तुम्हाला मिळणार, परंतु बघा या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया आता या ठिकाणी सुरू केली जात आहे. बघा केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान महासन्मान निधी योजनेचे बघा पैसे हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आले आणि त्याच्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा बघा सातवा हप्ता हा सरकारच्या माध्यमातून जमा केला जाणार आहे. बघा अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास चौऱ्याण्णव ते शहाण्णव लाख शेतकऱ्यांची यादी आता अपडेट करण्यात आलेली आहे. बघा या ठिकाणी आता साधारण बघा चौऱ्याण्णव ते शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा करण्याची या ठिकाणी प्रक्रिया सुरू केली जात असल्यामुळे आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. बघा शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असे म्हणायला आता कसलीच हरकत पडणार नाही. त्याचबरोबर आता थोडक्यात जर पाहायला गेलं तर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली नमो शेतकरी योजना बघा ही योजना माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला चार महिन्याला दोन हजार रुपये म्हणून या ठिकाणी रक्कम मिळत होती. म्हणजे की आता बघा या योजनेच्या आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहा हप्ते जमा करण्यात आले असून नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याकडे आता सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागल्यामुळे आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी आता समोर आली आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जमा झाला आहे बघा, त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता जमा केला जाणार असल्यामुळे पी एम किसान योजनेतील पात्र असलेल्या शेतकऱ्यांची बघा यादी सरकारच्या माध्यमातून अपडेट करण्यात आली आहे असे या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे. या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता मिळण्यास भरपूर उशीर देखील आता झाला आहे. मात्र आता सरकारच्या माध्यमातून निर्णय जारी झाला असून आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. साधारणतः एकोणीसशे कोटींचा निधी आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यापोटी राज्यातील साधारण चौऱ्याण्णव ते शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून एकोणीसशे कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी दिली आहे. आता बघा, या ठिकाणी पात्र असणाऱ्या शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी अपडेट करण्यात या ठिकाणी आली आहे. आता नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून काही कामांची पूर्तता करण्याच्या ठिकाणी आवाहन केले जात आहे. तर अशा या ठिकाणी शेतकऱ्याला कोणते काम करायचे आहे, कोणते आवाहन केले जात आहे ते आता आपण फक्त एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. तर बघा, त्यानंतर नेमका नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता तुमच्या बँक खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे? तर बघा, नेमका नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणत्या तारखेला जमा होणार आहे बघा, ते देखील आता आपण सविस्तर अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. त्यासाठी फक्त आता राहिलेला एक मिनिट व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा शेतकरी बांधवांनो, आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी समजून जाणार आहे की नेमका हप्ता कधी मिळणार, केव्हा मिळणार. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, सरकारच्या माध्यमातून आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता थेट पात्र असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल. म्हणजे की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून ही रक्कम आता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती हस्तांतरित केली जाणार आहे. त्यामुळे बघा, आता शेतकऱ्याला काही या ठिकाणी कामे करावी लागणार तरच शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार. म्हणजे की तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार. ई के वाय सी केल्यानंतर बघा, जर तुम्ही ई के वाय सी केली असेल तर तुम्हाला देखील या ठिकाणी कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र जर तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर तुम्हाला या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार नाही असे सरकारने या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा, आता ही ई के वाय सी करायची तरी कुठे? बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही बँकेमध्ये जाऊन पण तुमची ई के वाय सी करू शकता. तसेच बघा, आता तुम्ही जे काय फार्मर I D card आहे हे देखील तुम्हाला काढणे गरजेचे आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तसेच तुम्हाला आधार लिंक पण करावं लागेल तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार नाही असे सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे.
तर मग या ठिकाणी बघा, तुम्हाला या ठिकाणी फार्मर I D card काढावंच लागेल. जर तुम्ही अद्याप फार्मर I D card काढले नसेल तर थोडी या ठिकाणी बघा फार्मर I D card काढून घ्या, कारण ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नाही त्यांना हप्ता मिळणार नाही. बघा, ही महत्त्वाचे काम तुम्हाला अर्जंट करून घ्यायचे आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार. बघा, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार नाही, असे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाल्यानंतर नमो शेतकरी योजनेचा देखील सातवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. बघा, आता समोर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी दोन तारखा समोर आल्या आहे, म्हणजे की लक्षपूर्वक आता पाच चला. यामध्ये आता अशी कोणती तारीख आहे ज्या तारखेला नमोचा हप्ता जमा होईल? तर बघा, तुम्हाला सर्वात प्रथम नमोचा हप्ता दहा सप्टेंबर रोजी किंवा पंधरा सप्टेंबर रोजी तुमच्या खात्यावर जमा होईल, अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्त्याची वाट पाहणाऱ्या बघा शेतकऱ्यांना असं वाटत होतं की नमो शेतकरी योजना ही बंद तर नाही झाली, तर नमो शेतकरी ही योजना बंद नाही झाली, परंतु थोडासा हप्त्याला उशीर झाला आहे. म्हणजे की जवळपास बघा जवळपास आता पाच ते सहा दिवसांनी तुमच्या खात्यामध्ये हप्ता येईल, असे या ठिकाणी स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी. आता या ठिकाणी बघा, शेतकऱ्यांच्या खात्यावर नमोचा सातवा हप्ता जमा होणार आहे. आता कसल्याच प्रकारे अफवांवर या ठिकाणी विश्वास ठेवायची गरज नाही, कारण आता अधिकृत अशी तारीख सरकारच्या माध्यमातून जारी करण्यात आलेली आहे. तर ही होती आताची सर्वात महत्त्वाची बातमी. व्हिडिओ कसा वाटला मेसेज करून नक्की सांगा. धन्यवाद.